तीन फेब्रुवारीला नगरमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा पार पडला. यावेळी गर्दी देखील पाहायला मिळाली. मराठा आरक्षण अध्यादेशानंतर पहिल्यांदा ही सभा घेण्यात आली. आता नगर म्हणलं की सगळ्यात आधी नाव येतं ते म्हणजे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांचं आणि भाजपचे नेते राम शिंदे यांचं देखील. आणि आता सभेच्या माध्यमातून रोहित पवार यांच्यावर पडळकरांनी निशाणा साधलाय आणि त्यामुळे या नगरला झालेल्या रेकॉर्ड ब्रेक ओबीसी मेळाव्यामुळे आता रोहित पवारांची विकेट जाणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. जातीवादाला चेहरा असता तर तो रोहित पवारांसारखा असता. आता हे बारामतीचं पार्सल बारामतीला पाठवा. पडळकरांच्या या विधानाची जोरदार चर्चा सुरू आहे. ते अहमदनगरच्या ओबीसी मेळाव्यात बोलत होते. विधानसभा निवडणुका येत्या नऊ महिन्यांवर येऊन ठेपल्यात. रोहित पवार मुंबई क्रिकेट असोसिएशनवर आहेत. वरचेवर ते क्रिकेट खेळतानाही दिसतात. अशात रोहित पवारांच्या कर्जत जामखेड मतदारसंघात रोहित पवारांची विकेट पाडण्यासाठी पडळकरांनी फिल्डिंग लावल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. मराठा आरक्षणाची अधिसूचना राज्य सरकारने जारी केली होती. या अधिसूचनेनंतरचा हा पहिला मेळावा होता. मनोज जरांगे यांच्या मागणीची जेव्हा अधिसूचना निघाली यानंतर ओबीसी समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाल्याची चर्चा होती. यानंतर ओबीसी समाजाची पहिली सभा पार पडली. या सभेत ओबीसी नेत्यांनी जोरदार भाषणं केली. या सभेसाठी मंत्री छगन भुजबळ, आमदार महादेव जानकर, गोपीचंद पडळकर, सत्संग मुंडे, कल्याण दळे, दौलत शितोळे आदी उपस्थित होते. या मेळाव्यात आमदार पडळकरांनी रोहित पवारांवर जोरदार टीका केली. रोहित पवारांनी आझाद मैदानाला दिलेल्या भेटीबद्दल पडळकरांनी आक्षेप नोंदवला. मराठा आंदोलक उपोषणासाठी आझाद मैदानावर येणार होते, त्यावर पडळकरांनी आक्षेप घेतला. आमदार रोहित पवार हे कर्जत जामखेड मतदारसंघात आमदार आहेत. तिथून रोहित पवारांना बारामतीला परत पाठवा असं विधान पडळकरांनी केलं. पडळकर नेमकं काय म्हणाले ते देखील एकदा पाहूयात. अहमदनगरमध्ये ओबीसी एल्गार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या सभेत बोलताना पडळकरांनी रोहित पवारांवर जोरदार निशाणा साधला. ते म्हणाले, मोर्चा मुंबईत आला तर हा रोहित पवार आझाद मैदान बघायला पळाला का रे, तुला आम्ही मतदान केलं नाही? धनगर आरक्षणावरून रोहित पवारांना त्यांनी घेरलं. धनगर आरक्षणासाठी आंदोलनासाठी आत्महत्या करणाऱ्यांच्या कुटुंबाची का भेट घेतली नाही असा प्रश्नही पडळकरांनी विचारला. पडळकर पुढे म्हणाले, जातीवादाला चेहरा असता तर तो रोहित पवारांसारखा असता. रोहित पवारांच्या अंगात रक्त वाहत नाही तर जातीवाद वाहतो, अशी टोकाची टीका पडळकरांनी केली आहे. मतदारसंघ ओबीसी बहुल. विधान परिषदेचे आमदार भाजप नेते राम शिंदेंनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यामुळे तिथं ओबीसी मतांची मशागत करण्याचा अनुभव तिथल्या नेतृत्वाला आहे. दोन हजार नऊ ला राम शिंदे तेथून निवडून आले. युतीचं सरकार दोन हजार चौदा ला बनलं तेव्हा राम शिंदे मंत्री होते.
या मतदारसंघात धनगर व वंजारी मतांसह तिथं ओबीसी मतं निर्णायक ठरतात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राम शिंदे यांचा रोहित पवारांनी पराभव केला होता. या पराभवाला अनेक कारणं तशी देता येतील. म्हणजे ओबीसी मतांमधील फूट हे यामागचं मोठं कारण होतं. भगवानगडावरील दसरा मेळावा हलवायला लागला होता आणि यामुळे मुंडे समर्थकांमध्ये नाराजी होती. त्याचा फटका राम शिंदेंना बसला. शिवाय धनगर समाजातले दोन पोटजातींमध्ये देखील वाद होते आणि यामुळेच राम शिंदेंचा पराभव झाला. रोहित पवार कर्जत जामखेडमधून आमदार झाले. आता मात्र ओबीसी एल्गार मेळाव्याच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर ओबीसी मधील मतभेद मिटल्याचं चित्र आहे. अजित पवार गेम चेंजर ठरणार. जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीत फूट पडली. अजित पवार भाजपसोबत महायुतीमध्ये सामील झाले. रोहित पवार विरुद्ध अजित पवार हा छुपा संघर्ष अनेक वर्ष चाललाय. शरद पवारांनी पार्थ पवारांवर टीका करत हा वाद अधोरेखित केला होता. आता तर दोन्ही नेते एकमेकांच्या विरोधात आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवारांवर सर्वाधिक टीका करणारे नेते रोहित पवार होते. त्यामुळे रोहित पवारांच्या मतदारसंघात दादांचं विशेष लक्ष असल्याच्या बातम्या होत्या. मराठा आरक्षणाची अधिसूचना काढल्यानंतर महायुती सरकारची स्वीकृती मराठा समाजात वाढली आहे. जातीवादाचा आरोप करत ओबीसी समूह रोहित पवारांपासून दूर नेण्याचं काम पडळकर करतायत. अशात रोहित पवारांना पुढच्या निवडणुकीत विजयी होण्यासाठीची जातीय समीकरणं जुळवणं कठीण असल्याचं बोललं जाते. तसेच सध्या त्यांच्यावर ईडीच्या चौकशीची टांगती तलवार आहे. शिवाय त्यांना पराभूत करण्यासाठी पडळकरांनी चांगलाच चंग बांधल्याचं दिसून येते. त्यामुळे रोहित पवारांना या निवडणुकीत हे सगळं समीकरण नीट बांधावं लागणार आहे, अन्यथा पडळकरांच्या विधानाप्रमाणे रोहित पवार आउट होऊ शकतात. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीचं यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.